पोंभुर्णा पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या देवाडा बुज येथील ग्रामरोजगार सेवकाला पदावरून हटवण्यात यावे असा संताप व्यक्त करीत ग्रामस्थांनी प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रार दिल्याची माहिती समोर आली आहे. रोजगार सेवक गावातील नागरिक युवकांना काम उपलब्ध करून देत नसून रोजगार हमी कामात अनियमितता दाखवणे, मनमानी धोरण अवलंबून जॉब कार्डसाठी पैशांची मागणी करणे, शासकीय नियमांचे उल्लंघन करणे, रोजगार हमी कामावर गेलेल्या मजुरांसोबत भांडण करणे असे अनेक गैरप्रकार रोजगार सेवकांकडून घडत असल्याचे आरोप गावकऱ्यांकडून केला जात आहेत. रोजगार सेवक जॉब कार्डच्या नावाखाली पैसे उकळत आहेत. ग्रामपंचायत प्रशासनाने तसेच जिल्हा प्रशासनाने ताबडतोब चौकशी करून तातडीने ग्रामसभा बोलावून रोजगार सेवकाला पदावरून हटवण्यात यावे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
रोजगार सेवक बहुत फ्रॉड कामं करतात देवाडा बुजचे.
अच्छा.
कोणते रोड चांगले करत नाहीत.
हां हां
पूर्णपणे होत देत नाही. आणि जॉब कार्डसाठी 500-500 रुपये घेतात. कोणाला घरकुलचे पैसे जर काढायचे असतील, त्याच्याकडून 1000 रुपये, 3000 रुपये अशी मागणी करताय.
अच्छा, म्हणजे रोजगार सेवकाच्या कामामध्ये अनियमितपणा आहे का?
हो.
कामावर येते, कामावर जात नाही?
कामावर जाते.
कामावर जात नाही. अच्छा, गैरप्रकार वगैरे सगळं आहे का? काही पैसे बिसे घेऊन हे करा?
हो, पैसे घेऊन सगळ्यां.
किती पैसे घेतात?
5-5 हजार, 3-3 हजार, जॉब कार्डसाठी 500 रुपये.
हां हां प्रत्येक नागरिकाला इथल्या देवाडा बुजुरीच्या मिळते का सर्वांना की वापस येतात?
आता गंगा नाही मिळत. कोणालाच नाही मिळत. अर्धेच लोक जातात, अर्धे वापिस येतात.
अच्छा.
नाव तुमचं नाव कटला म्हणून वापिस येतात.